दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील माजी नगरसेवक किरण भोईर यांनी badlapur शहरातील उपजिल्हा रुग्णालय तसेच इतर खासगी रुग्णालयात जाऊन रक्षा बंधन सण उत्साहात साजरा केला. मागील 3 वर्षांपासून किरण भोईर हे विविध रुग्णालयात जाऊन तेथील परिचारिका यांच्याकडून राखी बांधून घेत त्यांना आधार देण्याचं काम करत आहेत. त्याचप्रमाणे या दिवशी जन्माला आलेल्या नवजात मुलींना बेबी किट भेट देऊन त्यांचं देखील स्वागत किरण भोईर करत असतात. किरण भोईर यांच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत असून आम्हाला या निमित्ताने आमच्या समस्या मांडण्यासाठी एक हक्काचा भाऊ मिळाला असल्याच्या भावना रुग्णालयातील परिचारिका यांनी व्यक्त केल्या आहेत.
भावा बहिणीचं पवित्र नातं आणि ज्या दिवसाची एक भाऊ आणि एक बहीण याची आतुरतेने वाट पाहत असतो तो सण म्हणजे एक रक्षा बंधन सण. आणि हा सण माझ्यासाठीच नव्हे तर तुम्ही इथे बघत असाल ह्या माझ्या बहिणी आहेत, सर्वजण या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट बघत असतो. खरं तर बदलापूरमध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये ज्यावेळेस काम करत असतो आपण, त्यावेळेस आपण बघत असतो की त्याच्यामध्ये काय गरज असते लोकांची आणि ही गरज काय असते हे पोचवण्याचं काम आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीकडे पोचवण्याचं काम ह्या बहिणी इथे या ठिकाणी करत असतात. त्यामुळे बदलापूरमधील हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स असेल आणि नर्स असेल त्यांचं आणि माझं एक वेगळं नातं तयार झालेलं आहे. ते नातं म्हणजे आमच्या भावा बहिणीचं नातं. आजच्या दिवशी हा जवळपास हे तिसरं वर्ष आहे हे सेलिब्रेट करण्याचं आमचं. यांच्यासोबत मी जे हा रक्षा बंधन सण साजरा करतो ते बदलापूरमधील सर्वच हॉस्पिटल, ज्या हॉस्पिटलमध्ये आपण मुलीच्या जन्माचं स्वागत करतो असे सर्वच हॉस्पिटल्स आहेत, त्या ठिकाणी हे रक्षाबंधन जे मला या सर्व बहिणी मला राखी बांधत असतात. एक वेगळं नातं याच्यासाठी की त्यांच्यासाठी हक्काचं कोणीतरी पाठीशी असावं. आरोग्य क्षेत्रामध्ये आपण जर या हॉस्पिटलमध्ये बघितलं की प्रत्येकजण काही बरं होऊन जात नाही, कुठे ना कुठेतरी काहीतरी दुःख कोणाच्या मागे असतंच. परंतु यांचा जो आशीर्वाद जो मिळतो त्या रुग्णांना, मी ज्यावेळेस इथे येऊन बघतो खरोखरच यांचं काम हे एक वाखाणण्याजोगं काम आहे आणि ह्या कामाला हे ॲप्रिशिएट करणं हे आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींचं खऱ्या अर्थाने काम आहे. म्हणूनच यांच्या पाठीशी एक कोणीतरी हक्काने उभं असावं म्हणून मी यांच्या पाठीशी कायम उभा आहे. आणि मुलींच्या जन्माचं स्वागत करण्यामध्ये सर्वात मोठा मोलाचा वाटा जर कोणाचा असेल तर या बदलापूरमधील सर्वच हॉस्पिटल्स जे आहेत खरोखरच चांगलं काम करतात, हे त्याचं श्रेय जे आहे ह्या सर्व माझ्या बहिणींचं श्रेय.
नमस्कार, माझं नाव निशा पाटील. मी उपजिल्हा रुग्णालय badlapur येथे कार्यरत आहे. आज आमच्या या रुग्णालयामध्ये रक्षाबंधनाचा प्रोग्राम साजरा होत आहे. ज्यांनी आमच्यासाठी हा प्रोग्राम अरेंज केला ते आमचे सगळ्यांचे लाडके बंधू माजी नगरसेवक किरणदादा भोईर हा कार्यक्रम आमच्यासाठी मागील 3 वर्ष सतत सातत्याने आयोजित करतात. आमच्यापैकी बऱ्याच बहिणींना भाऊ नाही आहे, पण तो आमच्यासाठी आमच्या हक्काचा भाऊ आहे, जो आम्ही त्याला प्रत्येक गोष्ट हक्काने सांगत असतो. आमच्या रुग्णालयासाठी काही लागल्यानंतर आम्ही त्याला हक्काने दादांना फोन करतो की दादा आम्हाला हे हवं आहे, हे आमच्याकडे नाही आहे.
असा आमचा जेव्हा मेसेज जातो तेव्हा दादांनी सांगितलेलं असतं, ठीक आहे, कधी हवंय सांग, मी अरेंज करतो. आता लास्ट वीकमध्ये सुद्धा मी दादांना म्हणाले की दादा, मला बेबी ब्लँकेट लागत आहेत. दादांनी सांगितलं, ठीक आहे, मी रक्षाबंधनाला ज्या दिवशी येतो त्या दिवशी मी तुझ्यासाठी ब्लँकेट पण घेऊन येतो हॉस्पिटलसाठी. म्हणजे एक हक्काचं स्थान असतं ना की कोणाला सांगायचं आपण काही आम्हाला लागल्यानंतर, तर ते आम्ही एकदम हक्काने किरण दादांना सांगत असतो. आणि आम्हाला खूप छान वाटतं की ते आमच्यासाठी म्हणजे आमचा भाऊ म्हणून कायम आमच्या पाठीशी असतात आणि कायम आमच्यासाठी म्हणजे त्यांनी काही ना काही अरेंज केलेलं असतं. हक्काने त्यांनी आस्थेने आमची विचारपूस केलेली असते. आजच्या या दिवशी त्यांनी हा प्रोग्राम आमच्यासाठी इथे अरेंज केला. आमच्यासाठी म्हणजे सगळ्यांना एक छोटीशी बहिणींना गिफ्ट एक, आणि ती आमच्यासाठी एक अमूल्य गिफ्ट आहे जे त्यांनी आम्हाला दिलेलं आहे ते. आणि ते आम्हाला आजच्या दिवशी एवढं म्हणजे खूप छान वाटतंय की कोणीतरी आमच्यासाठी हा प्रोग्राम अरेंज करतंय. त्याबद्दल म्हणजे दादा तुमचं खूप खूप मनपूर्वक आभार आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
Lokpalak news, Badlapur.